shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शेअर बाजार आणि I P O मध्ये गुंतवणूक केल्यास शंभर टक्के हमखास परतावा मिळेल असे आमिष दाखवून नगर शहरातील एका डॉक्टरची तब्बल एक कोटी साठ लाख चाळीस हजार रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी केडगाव परिसरात रहिवासी असलेल्या चौऱ्याऐंशी वर्षीय डॉक्टरने दिलेल्या फिर्यादीवरून येथील सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत पहिल्याच दणक्यात राष्ट्रवादी भाजपच्या पाच जागा बिनविरोध झाल्या आहेत. दरम्यान शनिवारी चिन्ह वाटपाच्या दिवशी राष्ट्रीय राज्यस्तरीय नोंदणीकृत पक्षाच्या उमेदवारांना आडनावाच्या क्रमानुसार अनुक्रमांक देण्यात आले, तर प्रभागनिहाय एकत्रित पक्षांना चिन्हाचे वाटप करण्यात आले. आता आजपासून खुल्या प्रचारास प्रारंभ होणार आहे. शहरातील सर्जेपुरा परिसरातील एका तरुण व्यावसायिकाला क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवून तब्बल दहा लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात राजस्थानमधील व्यक्तीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वसीम शब्बीर शेख असे फसवणूक झालेल्या तरुण व्यावसायिकाचे नाव आहे. नदीम यासीन खान असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त रेसिडेन्शियल हायस्कूल ते दिल्ली गेट अशी प्रभात फेरी काढण्यात आली. प्रादेशिक परिवहन कार्यालय, शहर वाहतूक विभाग व रेसिडेन्शियल हायस्कूलच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम झाला आहे. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीसाठी युतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ आमदार संग्राम जगताप यांनी वाढविला. शहराच्या विकासाचे व्हिजन घेऊन आम्ही निवडणुकीत उतरलो असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.